स्वबळाच्या घोषणेने कार्यकर्त्यांना ताकद की गाजर? इच्छुकांची फाटाफूट रोखण्यासाठी अजित पवारांची खेळी. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना आणि महापालिकेच्या निवडणुका नक्की कधी होणार याबाबत संभ्रम असतानाही उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याची घोषणा केल्याने कार्यकर्तेही संभ्रमात पडले आहेत. इच्छुक कार्यकर्त्यांची फाटाफूट रोखण्यासाठी ही घोषणा केल्याची चर्चा असली तरी प्रत्यक्ष कार्यकर्त्यांना ताकद मिळणार की त्यांना गाजर दाखवले जाणार हे प्रत्यक्ष निवडणुका जाहीर झाल्यावरच स्पष्ट होऊ शकणार आहे. राज्यात विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत, त्यासाठी सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. असे असतानाच पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी लोकसभा आणि विधानसभा जरी महायुतीच्या माध्यमातून एकत्र निवडणुका लढविणार असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मात्र स्वबळावर लढविणार असल्याचे जाहीर केले. विधानसभा निवडणुकीआधीच महापालिकेसाठी स्वबळाचा नारा देऊन ajit pawar यांनी नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना गोंजारण्याचे काम केले आहे, अशी चर्चा या निमित्ताने होत आहे. स्वबळाच्या नाऱ्याचे हे आहे गमक. पुणे महापालिकेच्या 2017च्या निवडणुकीत भाजपचे 99 नगरसेवक विजयी झाले होते, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 42 आणि शिवसेनेचे 10 असे संख्याबळ होते. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली असली तरी 10-12 जण वगळता उर्वरित सर्वजण ajit pawar यांच्या समवेत असल्याचे दिसते. महापालिका निवडणुकीत या तीनही पक्षांची युती झाली तर नवीन इच्छुकांना संधी मिळणार नसल्याचे जवळपास स्पष्ट आहे. त्यामुळे इच्छुकांमध्ये चलबिचल होती. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला पालिकेला उमेदवारीची संधी मिळते या भावनेतून अनेक इच्छुकांनी आतापासूनच तशी चाचपणी सुरू केल्याचे चित्र आहे. त्यामुळे ajit pawar यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच महापालिका म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचे सांगत इच्छुक कार्यकर्त्यांची फाटाफूट रोखण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले जात आहे. या इच्छुकांच्या माध्यमातून विधानसभेला पक्षाच्या उमेदवाराला फायदा होईलच, याशिवाय कार्यकर्ते टिकून राहिल्याने चुकीचा मेसेजही जाणार नाही. या रणनीतीतून ajit pawar यांनी महापालिकेचे गाजर आत्ताच दाखवल्याचे स्पष्ट होत आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर ही स्वबळाची घोषणा कायम राहणार की पुन्हा युतीच्या माध्यमातून निवडणुका लढविल्या जाणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. इच्छुक कार्यकर्ते पक्षातून बाहेर पडू नयेत यासाठी ajit pawar यांनी आत्ताच स्वबळाची घोषणा केली असली तरी त्याचा उलटा फटकाही महायुतीच्या उमेदवारांना बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ज्या मतदारसंघात आपल्या पक्षाचा उमेदवार नाही त्या ठिकाणी निवडून येणारा आमदार पुढे महापालिकेला त्यांच्याच पक्षातील इच्छुकाला ताकद देईल, या भीतीपोटी इच्छुकांकडून पाडापाडीचे राजकारण केले जाऊ शकते असेही सांगण्यात आले.